आपण पालकमंत्री आहात, उद्या जर काय तिथं गडबड टेंडरिंगमध्ये कमिशन बिमिशन काय झालं तर मी पहिले तुमच्या अंगावर येणार. शाहू महाराजांच्या वस्तू जराही कमिशन 2% 5% चालणार नाही. शाहू महाराजांनी आपल्यासाठी, कोल्हापूरकरांसाठी, महाराष्ट्रासाठी पूर्ण परदेशात फिरायला गेले, मौज मस्तीसाठी गेले नाही. शाहू महाराज आपलं कोल्हापूर आणि महाराष्ट्र कसं घडू शकतो आपण ह्याचा अभ्यास करण्यासाठी गेले. मुश्रीफ साहेब, आपण पालकमंत्री आहात, मी महाराजांना असं करू शकत नाही, आपल्याकडे मी बोट करू शकतो. आपण पालकमंत्री आहात, उद्या जर काय तिथं गडबड टेंडरिंगमध्ये कमिशन बिमिशन काय झालं तर मी पहिले तुमच्या अंगावर येणार. नाही सांगितलं, आपण पालकमंत्री आहात, अजिबात चालणार नाही आम्हाला, बाकीचे तिथे घेणं देणं नाही आम्हाला. ही शाहू महाराजांची वास्तू आहे, ही शिवाजी महाराजांच्या विचाराने शाहू महाराजांनी हे सगळं उभा केलेलं आहे आणि आम्हाला ते चालणार. आमचं एवढं शेवटचं म्हणणं आहे, रायगड प्राधिकरणामध्ये सुद्धा मी हक्काने अधिकाराने सांगतो, हीच माझी लाईन. आपल्याला आलेली ती संधी मी काम करतो तिथं, पण इथं सुद्धा तुमची जबाबदारी मुश्रीफ, बाकी सगळे तुम्ही काय करा राजकारणात घेणं देणं आम्हाला इंटरेस्ट नाही. पण शाहू महाराजांच्या वस्तू जराही कमिशन 2% 5% चालणार नाही. आम्ही स्पष्ट बोलतो, मी हे चुकीचं असेल, हे चुकीचं असेल, पण ही माझी लाईन आहे. आणि एवढं बोलतो. आणि मला जर कुठं काम करायला महाराजांनी संधी दिली तर निश्चितपणाने मी मोठ्या मनाने ती करेन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.